आपली सुखदुःख व्यक्त करणं आणि आपल्या आयुष्यात आलेल्या वेगवेगळ्या गोष्टी वेगवेगळ्या पद्धतीने एकमेकाला सांगणं. म्हणजे आता तुम्ही जे स्पष्टीकरण देत होता की नाचाची तयारी करण्यासाठी सुद्धा त्याचं पण एक नाचामधच भाग असतो, गीताचा भाग असतो. तसं वेगवेगळ्या जमातीमध्ये वेगवेगळं. म्हणजे तुम्ही जर कोरकूंच्या मध्ये गेला किंवा भिल्लांच्या मध्ये गेला तर शिकारीला जाताना आपण काय करतो, हे नाचाचा भाग असतो, त्यांच्या खेळाचा भाग असतो. पावऱ्यांच्या मध्ये सुद्धा युद्धाला गेलं तर काय करतात, वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीनं आपण कसं व्यक्त होतो, हे ते गा गीतांचा आणि नाचाचा भाग असतो. आणि तुम्ही जर दक्षिण भारतात वगैरे गेला ना तर शेतात आपण जी कामं करतो ती अगदी पेरणीपासून ते काढणीपासून वारं देण्यापासून ते सगळे जे हालचाली असतात आपले, ते आपल्या नाचाचा भाग म्हणून पुन्हा पुन्हा दाखवल्या जातात. हे असं करायचं, हे असं करायचं, हे असं करायचं, असं ते नाचाचा वेगवेगळ्या पद्धतीनं भाग असतो. जे देव म्हणून येतात ते आपली काही वेळेला माणसं असतात. म्हणजे कळसुबाई बद्दल एक कथा आहे सगळ्यांची, ती आकाशातनं पडली किंवा ती असं चमत्कार झाला असं नाहीये. ती पण कोणाची तरी मुलगी आहे, ती पण कोणाची तरी आई आहे, ती कोणाची तरी बहीण आहे, माता आहे. म्हणजे मानवी नात्यांचं एक शास्त्र, एक मांडणी, एक सौंदर्य त्या सगळ्या नाचांच्या मध्ये आणि कथांच्या गीतांच्या मध्ये आपल्या असतं. हे कुठेतरी स्वर्ग मिळावा, पुण्य मिळावा म्हणून केलेला पूजाविधी नाही. हे आम्ही माणसांनी माणसांच्यासाठी आणि आमचे नातेवाईक जे नायक आहेत, म्हणजे कळसुबाई असेल किंवा बाकीचे देव, आता तुम्ही प्राण्यांच्या पासून पक्ष्यांच्या पासून सगळ्यांनाच तुमच्या ह्या कार्यक्रमाचा भाग बनवता. तसं इतर ठिकाणी पण आदिवासींच्या मध्ये असाच भाग बनवला जातो. आता शरीराच्या वेगवेगळ्या रचना करणं, म्हणजे तुम्ही जर बिगर आदिवासी भागामध्ये गेला तर आमच्या इकडे लिझिम खेळतात. लिझमीमध्ये अशीच गती असते शरीराची, असंच वाद्य असते, कडक एकदम वेगात जाणार आहे. आणि जे दमत नाही, जे थकत नाहीत, जे खेळणारे नेहमी असतात ते इतर आजारांना सुद्धा दाद देत नाहीत बरं का. म्हणजे बाकीची माणसं कुठल्या पण रोगांना आजारी पडतील, पण जी नाच करणारी माणसं असतात, जी खेळणारी माणसं असतात, एखादे व्यसनी असले तर सांगता येत नाही, पण खेळामध्ये व्यसनी पण नसते बऱ्याच वेळेला. त्यामुळं आपलं खेळणं हे जसं बिगर आदिवासी भागामध्ये ढोल असतात, लेझीम असते, झांज पथक असतात, दानपट्टा आमच्या इकडं असतो. ह्या खेळांना आपल्या जीवनामध्ये फार महत्व आहे.
म्हणजे सगळ्या जाचातून, सगळ्या कष्टातून, सगळ्या दुःखातून मुक्त व्हायला एक जागा मिळते आणि त्या जागेचा अशा पद्धतीनं एकदम चांगला उपयोग करणं, क्रिएटिव्ह असं म्हणतात, अशा पद्धतीनं उपयोग करून स्वतःला व्यक्त करणं, स्वतःचं मन, स्वतःचं शरीर तंदुरुस्त ठेवणं आणि निसर्गासोबतची आमची एकरूपता दाखवणं, असं जे वेगवेगळ्या पद्धतीनं आपलं होत असते हे फार महत्वाचं आहे. हे आपल्याला जपायला पाहिजे आणि पुढच्या पिढ्यांच्या पर्यंत हे असंच कसं न्यायचं याच्यासाठीच एक चांगला प्रयत्न आज तुम्ही बोलून दाखवला. आता जी गीतं गायली गेली सुरुवातीपासून ती एक वेळेला बसून लिहून काढा. त्याचं छापायचं कसं किंवा इतर ठिकाणी त्याचं सादरीकरण कसं करायचं ते बघू आपण, पण निदान ते व्यवस्थित लिहून काढा. आणि तुम्ही जशी स्पष्टीकरण देता त्याचा गैरवापर होऊ नये यासाठी काय काळजी घ्यायची हे त्या त्या ठिकाणी आपण एखाद्या वेळेस स्पष्टीकरण देऊन ते व्यवस्थित करता येईल असं करूया. आणि तुम्ही हे जे आज सादर केलं, आमच्या सगळ्याच सहकार्यांना त्याच्यातून शिकता आलं, याबद्दल तुमचं गावकऱ्यांचं सगळ्यांचंच मी आभार मानतो. आणि असंच आपण तुमच्या गावामध्ये चालू ठेवूया अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद.
थोडंच बोला.